चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. साखर कारखाना बॉयलर स्फोटातील मृतांची संख्या सातवर पोचली. बैलहोंगल तालुक्यातील मरकुंबी येथील इनामदार साखर कारखान्यात बॉयलरचा स्फोट होऊन झालेल्या दुर्घटनेमध्ये काल तीन कामगारांचा मृत्यू झाला होता. आज उपचारादरम्यान आणखी चौघांचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे मृतांची संख्या आता सातवर पोचली आहे. मरकुंबी येथील इनामदार कारखान्यात बॉयलरचा स्फोट होऊन ही दुर्घटना घडली होती. मृत झालेल्यांमध्ये आता मंजुनाथ तेरदाळ, मंजुनाथ काजगार, भरतेश सारवाडी आणि गुरुपादप्पा यांचा समावेश आहे. या चौघांचाही उपचारादरम्यान गुरुवारी मृत्यू झाला आहे. कारखान्याच्या कंपार्टमेंट क्रमांक एकमध्ये ही दुर्घटना घडली आणि भिंतीची दुरुस्ती सुरू असताना स्फोट झाला. मुरगोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही दुर्घटना घडली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. सुरळीत विमानसेवेसाठी उद्योजक संघटना आवाज उठवणार. उडान योजना बंद झाल्यामुळे बेळगावची विमानसेवा ठप्प झाली आहे. आता विमानसेवा बंद झाल्यानंतर उद्योजक आणि व्यापाऱ्यांसह सर्वांनाच मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत आहे. बेळगाव विमानतळाच्या पूर्वी असलेल्या तेरा विमानसेवा टप्प्याटप्प्याने बंद करण्यात आल्या आहेत. त्या ताबडतोब पूर्ववत सुरू कराव्यात अशी मागणी the Belgaum Chamber of Commerce and Industries तसेच इतर उद्योजक संघटनांनी केली आहे. याबाबत पुरव पाठपुरवठा करण्यासाठी सज्ज झालेल्या संघटनांनी याबाबत पत्रकार परिषदेत माहिती दिली. तसेच यापुढे आता आंदोलन छेडण्याची तयारी देखील करण्यात आली असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. पत्रकार परिषदेवेळी चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष प्रभाकर नागर मुनोळी यांच्यासह सचिव सतीश कुलकर्णी, फाउंड्री क्लस्टरचे राम भंडारे, लघु उद्योजक संघटनेचे अध्यक्ष नितीन लांडगे, लघु उद्योग भारतीचे सचिन सबनीस आणि इतर सदस्य उपस्थित होते. बेळगावच्या विमानसेवामध्ये अलीकडच्या काळामध्ये मोठी घट झाली असून काही सेवा पूर्णतया बंद झाल्या आहेत. व्यापार, उद्योग, वाणिज्य तसेच सामान्य प्रवाशांसाठी अत्यंत उपयुक्त असलेल्या उच्च क्षमतेच्या व महत्त्वाच्या शहरांशी असलेल्या विमानसेवामध्ये झालेली कपात बेळगाव आणि परिसराच्या आर्थिक व व्यापार उद्योग खे प्रगतीला खीळ घालणारी ठरत असल्याचे मत उपस्थित सदस्यांनी व्यक्त केले. तसेच ही सेवा पूर्ववत सुरू व्हावी यासाठी आपण आता आंदोलन छेडण्याची तयारी करत आहोत. तसेच लोकप्रतिनिधींकडे याबाबतचा पाठपुरावा करण्यात येत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
यात्रा म्हणून, मराठा सन्मान यात्रा म्हणून आपल्या सीमाभागामध्ये त्यांनी एक भव्य स्वरूपात अशी यात्रा काढायचा असा त्यांचा विचार आहे, असा त्यांनी आम्हाला तोंडी उल्लेख केलेला आहे. पण ह्या संदर्भामध्ये मी न सांगता ते युवा समितीचे कार्यकर्ते सन्माननीय उंदरे साहेब आहेत तिथं.
सरकार हादरलं पाहिजे की आता हे होणार नाही आमच्या हातून कंट्रोल असं. तर तशा स्वरूपात देखील एक बैठक आपण सतरा जानेवारी नंतर कार्याध्यक्ष आल्यानंतर एक व्यापक बैठक घेऊन आपण ठरवलं पाहिजे. नाहीतर हे यांचे ही नाटकं अशीच चालू राहणार. नसेल तर बेळगावमध्ये एक चार पाच ठिकाणी आम्ही मराठी बोर्डच लावून रात्रंदिवस राखवाली करायची आणि ज्या दिवशी येतील त्या दिवशी ठोकायचं, असं तरी एक कार्यक्रम आपण केल्याशिवाय हे थांबणं शक्य नाही. आणि प्रत्येकाने थोडे एकदा आठ पंधरा दिवस जेलला गेलो तरी तयारी ठेवूनच तो कार्यक्रम करायची एवढी तयारी आपण केली पाहिजे. नाही हे असंच चालू राहणार आहे. कारण यांना काय झालं, यांना विचारणारच कोण नाही झालं. आणि आमचे तरी व्यापारी एवढे हे आहेत, साधं मराठीत लहान अक्षरात बी आमचे लिहिले नाही आमचेही व्यापारी, आणि डबा घेऊन पुढे पाहिजेत, मग बाकीचे कार्यकर्ते मागे. जर अशी भूमिका आपण घेतलो नाही तर हे सरकार नमेल असं आता तरी परिस्थिती सध्या नाही आहे. आजच केरळमध्ये त्यांनी हे केले, काणी कासरगोडमध्ये मल्याळम भाषा कंपल्सरी केले.
मल्याळम
कर्नाटकाचे लोक त्यांना जाऊन त्यांच्या राज्यपालाला भेटले की आमच्या लोकांना ते करू नका म्हणून. म्हणजे आमचं सरकार किती हे आहे याच्यावरून समजतंय.
आणि ते महाराष्ट्राचं
तर त्याआधी व्यापक बैठक घेऊन महाराष्ट्राच्या समन्वय मंत्र्यांना देखील या बाबतीत बोलवावं लागेल, बाबा आम्ही असा निर्णय घेणार आहे, तुम्ही त्याचं नेतृत्व केलं पाहिजे येऊन बेळगावमध्ये.
ठीक आहे की ते
तर यासाठी आपण एक व्यापक बैठक या सतरा जानेवारीनंतर घ्यावी आणि असा एखादा कार्यक्रम घेतल्याशिवाय हे सरकार जरा नमणार नाही, तो एक विषय यावेळी नमूद करावा. आणि पुढच्या आणि पुढच्या मीटिंगमध्ये अशा स्वरूपाची एक बैठक आपण घेऊया.
बसाव घेतात.
आणखीन जे होईल त्याला आपण समोर गेल्याशिवाय हे थांबणार नाही. तर ते काय होणार, कोणतरी दोन बायका येणार.
या बैठकीपर्यंत ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत किंवा काही आपण आमच्यामधील काही व्यक्ती मंत्र्यांना किंवा इतर जणांना भेटून आलेले आहेत, या व्यक्तीने आपलं मत या ठिकाणी मांडावं. सर्वप्रथम सगळ्यांनी कुणाला काय हुतात्मा दिनाबद्दल आपले विचार मांडायचे असतील तर तो हुतात्मा दिनाचे विचार पहिला मांडा.
कारण सध्याची परिस्थिती जर शहरातली बघितला तर त्यांचे हातावरती मोजण्याइतकेच कन्नड संघटनेचे कार्यकर्ते आहेत, परंतु बेळगावला भेटीला तयार आहे.
मराठी पाणी
आणि या.